राहुल गांधींच्या विरोधात चुकीची माहिती पसरवणाऱ्या भाजपा आणि भाजपा मित्र पक्षांच्या विरोधात काँग्रेसचे निदर्शने. माजी मंत्री तथा आमदार ॲडव्होकेट केसर पाडवी, खासदार गोवाल पाडवी यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने. भाजपच्या IT सेलकडून काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या भाषणातील अर्धवट भाग दाखवून ते आरक्षण विरोधी आहेत असा खोटा प्रचार भाजपाच्या वतीने सुरू आहे. राहुल गांधींना बदनाम करण्याचे हे षडयंत्र असून राहुल गांधी नेहमीच राज्यघटना आणि आरक्षणाच्या संरक्षणासाठी भूमिका घेत असतात. लोकसभा निवडणुकीत भाजप आणि मित्र पक्षांना बसलेला झटका यामुळे भाजपा IT sale आणि भाजपा कार्यकर्ते खोटी माहिती पसरवत राहुल गांधींच्या बदनामीची मोहीम सुरू केली असून काही भाजपाच्या मित्र पक्षाच्या नेत्यांकडून बेथल वक्तव्य केली जात आहेत. त्याच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने निदर्शने करण्यात आली. या निदर्शनात काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी बोलताना खासदार गोवाल पाडवी यांनी भाजपच्या बेथल वक्तव्य करणाऱ्यांनी जनतेसमोर खरी माहिती द्यावी. जनता सुज्ञ झाली असून भाजपचा खोट्या प्रचाराला बळी पडणार नाही. भाजपाने भूलथापा बंद करावे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.